नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष. मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळेला माझं नाव चर्चेत असतं, प्रताप सरनाईक. आणि शाळेची फी न भरल्यानं विद्यार्थ्याला काढलं शाळेबाहेर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यानंतर ठाण्यातील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. ठाणे मध्यवर्ती कार्यालयात भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला आणि बाप तो बाप रहेगा या गाण्यावर जोरदार नृत्य सादर केलं. मोदी यांच्या शपथविधीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण होतं. भाजपा कार्यकर्त्यांनी कार्यालयात नरेंद्र मोदी यांच्या फोटोला पेढे भरवत जल्लोष साजरा केला. या सोहळ्यात कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी केली आणि एकमेकांना मिठाई वाटली. भाजपा कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाचं कौतुक केलं आणि त्यांच्या पुढील कार्यकालासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यकर्त्यांनी मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. या जल्लोषात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश अधिक प्रगती करेल आणि भारतीय जनता पार्टीची ताकद अधिक वाढेल. ठाणे कार्यालयात झालेल्या या जल्लोषामुळे शहरामध्ये उत्साहाचं वातावरण पसरलंय.
हिंदुस्थानाच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल असा हा मोदीजींचा तिसरा टर्मचा शपथविधी सध्या सुरू आहे आणि या प्रसंगी संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण आहे. विशेष करून भारतीय जनता पार्टीचे आणि एनडीएचे घटक दलाचे जे कार्यकर्ते आहेत ते संपूर्ण देशामध्ये आनंद उत्सव साजरा करत आहेत. मोदीजी आता शपथ घेत आहेत, त्यांची लाईव्ह शपथ चालू आहे. रा जिसने राम को लाया है ते रामला घेऊन येणार आहे. आज तिसऱ्यांदा या देशावर राज्य करणार आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या देशापुढे जे सत्तर वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न होते ते नेतृ मोदीजींच्या नेतृत्वातील सरकार हे संपूर्णपणे सोडेल अशा प्रकारचा आशावाद आज या ठिकाणी या शपथविधीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो.
प्रत्येक वेळी मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळेला माझं नाव चर्चेत असतं याचा मला आनंदच आहे. मी नाही तर आमचे पक्षश्रेष्ठी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनावर घेतलं तर माझा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो, असं प्रतिपादन ओवळा माजिवडा विधानसभेचे शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाण्यात केलं. ठाणे महापालिकेतील विविध कामांच्या संदर्भात प्रताप सरनाईक यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना त्यांनी वरील वक्तव्य केले. आज नाही तर दोन हजार चौदापासून प्रत्येक वेळेला मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळेला माझं नाव चर्चेत असतं, माझं नाव चर्चेत येतं याचा मला आनंदच आहे, असं आमदार सरनाईक म्हणाले. मात्र मंत्री करायचं की नाही याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच निर्णय घेतील असंही सरनाईक पुढे म्हणाले. सोमवारी सायंकाळी वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शिवसेनेचे खासदार आणि आमदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्याबाबत सरनाईक यांना विचारलं असता लोकसभा निवडणुकीच्या काळात अनेक आमदारांचे आणि लोकप्रतिनिधींचे त्यांच्या मतदारसंघातील काही प्रश्न प्रलंबित होते. या प्रश्नांबाबत मुख्यमंत्री सर्वांशी संवाद साधणार आहेत.
तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सर्व मतदारसंघातील आढावा घेतला जाईल, असंही सरनाईक पुढे म्हणाले.
महिन्यासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे, यामध्ये प्रताप सरनाईकांचा नंबर लागेल.
बघा, प्रत्येक वेळेस माझं नाव तर येत आहे बाबा. दोन हजार नऊ ला पहिल्यांदा आमदार झालो, माझं नाव आलं. दोन हजार चौदाला पहिल्यांदा आमदार झालो, दुसऱ्यांदा आमदार झालो तेव्हा माझं नाव आलं. दोन हजार एकोणीसला तिसऱ्यांदा आमदार झालो तेव्हाही माझं नाव सुरुवातीपासून येतं. नाव येत राहतं. मी कदाचित नाव आल्यानंतर प्रताप सरनाईक समाधान त्यांना वाटत असेल अशा प्रकारे तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांची भूमिका असेल, त्यामुळे मी समाधानी आहे. माझ्या मतदारसंघातील कामं जी होत आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. आणि मी आधीही म्हणालो की मी स्वतः मंत्री होण्यापेक्षा ठाण्याला मुख्यमंत्री लाभलेला आहे ते माझ्या दृष्टीनं फार महत्वाची गोष्ट आहे. आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काम ह्या राज्यासाठी केलेलं आहे आणि त्या कामाचं प्रगती पुस्तक सर्वसामान्य जनतेनं दिलेलं आहे. सात लोकसभेचे खासदार निवडून येऊन शेहेचाळीस पॉईंट सात टक्के.
शालेय नवीन वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा दिवस असतो, पण आज शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी खारकरळ येथील ठाणे पोलीस शाळेत जवळपास एकशे बारा विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आलाय. निराश पालकांनी संपर्क केला असता त्यांना आणि त्यांच्या मुलांना झालेल्या वेदना ऐकून घेताना खूप वाईट वाटलं. ॲडव्हान्स फी भरण्याची शेवटची तारीख बारा जून आहे, तरी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला. त्यांना सकाळी साडेसात वाजल्यापासून शाळेबाहेर थांबवण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर या घटनेचा काय प्रभाव पडेल याचा जरा देखील विचार केला गेला नाही. पोलीस शाळेला भेट देऊन विद्यार्थी आणि पालकांच्या समस्या जाणून घेतल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत त्यांना देखील भेटलो. लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यात येतील, त्यांच्या समस्यांचं पूर्णपणे निराकरण करण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करतोय असा पालकांना विश्वास दिला. पूर्ण कार्यवाही होत नाही तोपर्यंत मी या घटनेचा पाठपुरावा करत राहणार. शिक्षण मंत्र्यांना मी याबाबत पत्र पाठवलंय. विद्यार्थ्यांना शाळेत आनंदात जाताना पाहण्यासाठी मी माझे पूर्ण प्रयत्न करतोय असं यावेळेला बोलताना पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं.
आज ठाणे येथील ठाणे पोलीस स्कूल जे आहे त्या ठिकाणी एकूण एकशे बारा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होतं. आज या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत अलेक्झांडर विक्टिस असं त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली या एकशे बारा विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या विद्यार्थ्यांनी त्यांची फी भरली नव्हती, त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या शाळेच्या ज्या ऍपमध्ये, ह्या ऍपमध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही बारा जून दाखवलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी बारा तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे. मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या माध्यमातून त्रास देण्याचं जे काम आज या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटने केलेलं आहे त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्या मीडियाच्या मी जे मीडियाचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज खरं तर या एकशे बारा विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या एकशे बारा विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही यासाठी युवा सेना या ठिकाणी आलेली आहे. आमचे या विभागाचे स्थानिक शाखा प्रमुख निखिल बुडजडे असतील, युवा सेनेचे माझे कार्यकारिणी सदस्याचे प्रतिनिधी नितीन लांडगे असतील, जितेश गुप्ता, निखिल वाळके, सर्व आमची जी टीम आहे ते या ठिकाणी त्यांनी तातडीने या ठिकाणी आलेले आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटनी विद्यार्थ्यांबरोबर जे काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच विनंती असणार आहे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना की ज्या अलेक्झांडर विक्टिस ही जी प्रिन्सिपल आहे ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे. विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे, त्यात आमचं काही घेणं देणं नाहीये. ती आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे
पत्रकार भेटायला गेलो होतो.
आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्यांनी उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. तर ती म्हणते ठीक आहे, जे कर ज्याला जे करायचं त्यांनी ते करावं, असं तिची ही उद्धट भाषा होती. मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील, त्यांना सस्पेंड करतील, ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे. जोपर्यंत त्या बाईची सस्पेन्शन होत नाही तोपर्यंत युवा सेना गप्प बसणार नाही.
मान्सूननं राज्यात जोरदार हजेरी लावली असून ठाण्यात सलग दोन दिवस तुरळक सरी बरसत आहेत. शनिवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास एका तासातच पालिका क्षेत्रात सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची सदतीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाणे शहरासह जिल्ह्यात पावसाचं आगमन झालंय. शनिवारी पहाटे पावसानं लावलेल्या हजेरीत पंचवीस पूर्णांक पाच मिलीमीटरची नोंद झाली. त्यानंतर दिवसभर गायब असलेल्या वरुणराजा रात्री जागा झाला. मध्यरात्री दीडच्या सुमारास पावसाच्या सरी जोरदार बरसल्या. अवघ्या तासाभरात सोळा पूर्णांक शहात्तर मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली आहे. त्यानंतर पहाटे साडेचार वाजता पुन्हा पावसाला सुरुवात झाली. साडेपाच वाजेपर्यंत ठाण्यात सुमारे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यानंतरही सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. त्यामुळे मध्यरात्री दीड ते सकाळी साडेआठ या सात तासांमध्ये एकूण सदतीस पूर्णांक सहा अशी पावसाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसाच्या पावसाचा अंदाज घेतला असता आत्तापर्यंत बासष्ट पूर्णांक अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ठाण्यात पाणी साचल्याच्या घटना घडलेल्या नाहीत, मात्र झाडं कोसळण्याचं सत्र सुरू होतं. रविवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास चरई धोबीआळी येथील श्रीनाथ प्लाझाजवळ झाड उन्मळून पडलं. शनिवारी मध्यरात्री पाऊस सुरू असताना मुंब्रा येथील नुरीबाबा दर्ग्याजवळ झाड कोसळून दोन वाहनांचं नुकसान झालंय.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जरी संपली असली तरी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातील अनेक कामांना त्याचा फटका बसू शकतो, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. तसंच येत्या दोन महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल. परिणामी आचारसंहिता जरी असली तरी महत्त्वाच्या कामांना पालिका प्रशासनानं प्राधान्य देऊन ती करून घ्यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. याकरता सोमवारी सकाळी आमदार प्रताप सरनाईक यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. आयुक्तांनीही जी महत्त्वाची कामं आहेत त्याला प्राधान्य देऊन ती केली जातील असं आश्वासन दिलं असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली. ठाणे महापालिका क्षेत्रात लागू झालेल्या दहा टक्के पाणी कपातीबाबत आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ती रद्द करावी अशी मागणी करणार आहोत, असंही सरनाईक यांनी सांगितलं.
आता मध्यंतरी गायमुख घाटाचं काम चालू होतं, त्यामुळे जवळजवळ दोन दोन तीन तीन तास वाहन चालकांना लागायचे. आता जो प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावामध्ये गायमुख पासून फाउंटन हॉटेल पर्यंत हा एका बाजूला खाडी किनारा म्हणजे सी आर झेड आणि तुंगारेश्वर आणि संजय गांधी नॅशनल पार्क वन खात्याची जागा असल्या कारणानं दुसऱ्या बाजूनी तो वाइंडिंग करण्यात यावा, जेणेकरून तोही रस्ता साठ मीटरचा पूर्ण फाउंटन हॉटेलपर्यंत होईल आणि जी ट्रॅफिकची समस्या गेल्या अनेक वर्षापासूनची आहे ती दूर होईल. आणि त्याच्या मधोमध गायमुख ते दहिसर चेकनाकेपर्यंत मेट्रोचे पिलर उभारावे, जेणेकरून मेट्रो सुद्धा पुढे जाऊ शकेल. त्यामुळे हा पूर्ण कापूरवाडी नाक्यापासून ते फाउंटन हॉटेलपर्यंत साठ मीटरचा रस्ता हा प्रस्तावित आहे.
सर, संध्याकाळी मुख्यमंत्र्यांनी सर्व आमदार खासदारांची बैठक बोलवलेली आहे. कशा संदर्भात चर्चा होऊ?
मुंब्राच्या आंबेडकरपाडा परिसरातील जंगलात चौदा वर्षीय मेहताब मंसुरी याचा मृतदेह सापडलाय. मेहताबची हत्या झाली असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मृतक मेहताब मंसुरी राहणबाग मुंब्रा येथील रहिवासी होता. गुरुवारपासून मेहताब गायब होता आणि त्याच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. मात्र शनिवारी सायंकाळी एका जंगलात त्याचा मृतदेह आढळून आला आणि स्थानिकांनी पोलिसांना कळवले. मेहताबची हत्या अत्यंत निर्दयतेनं करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी तो पाठवण्यात होते. अद्याप हत्यारे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं नाही, मात्र पोलिसांनी तपास सुरू केलाय. पोलिसांचा तपास सुरू असला तरी हत्येच्या कारणांचा आणि हत्यारे कोण आहेत त्याचा तपास लवकरच केला जाणार आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुढील तपासासाठी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांचे जबाब घेतले आहेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष. मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या वेळेला माझं नाव चर्चेत असतं, प्रताप सरनाईक. आणि शाळेची फी न भरल्यानं विद्यार्थ्याला काढलं शाळेबाहेर.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.